हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे तर खूप जोराजोरात पाऊस चालू आहे सध्या. आणि आता नवरात्री आहे, दसरा म्हटलं सगळीकडे धुणं वगैरे घर आवरावरी चालली असणार आहे. तसंच मग आमच्याकडे पण तेच चालू आहे. पण काय झालं आहे सध्या पावसाने ना काहीच करून देत नाही आम्हाला पण. आणि इथं आरवी कशी बघते खिडकीतून, मला सांगते मम्मा आपल्या शेळ्या पावसात भिजल्यात म्हणून. पण आम्ही काय करतो, दिवसा शेळ्यांना बाहेर ठेवतो आणि मग संध्याकाळच्या टायमिंगला शेडमध्ये नेतो. का तर मग तोपर्यंत पावसामुळे तिथलं पण सुकून जातं ना. सो पण पावसात भिजल्यात त्या, घरी कोणी नव्हतं ना शेळ्यांना बांधायला. सो सांगत होते आरवी मला. वातावरण पूर्ण पॅक झालं होतं, पाऊस पाऊसच चालला होता, कुठे काय समोर दिसतच नव्हतं. आणि नंतर मग आम्ही दुसऱ्या दिवशी पित्र वगैरे झाल्यानंतर मग आम्ही धुणं धाणं काढलं. इतके कपडे आमचे, प्रचंड कपडे, घरातलं सामान, भांडे वगैरे सगळं झटकून वगैरे घेतलं आणि पूर्ण दोन तीन दिवस गेले आमच्या ह्याच्यामध्ये. खूप वैताग आला होता बापरे. दसरा म्हटलं की हे सगळं काढावंच लागतं. आणि इथे आरवीची मस्ती चालली होती. नवीन कपडे घातले होते मी तिला, कारण आम्हाला जायचं होतं काळूबाईला. काळूबाईच्या तिथलं पण आम्ही आवरावरी केली. पाच सहा जणं आम्ही सगळेजणं देवालाच आवरावरी करत होतो. इथे काही जणं मंदिर वगैरे धुत होतं, काही जण कपड्यांच्या घडी घालत होतं. मी तिथे झाडू घेत होते आणि काही भांडे वगैरे धुत होते देवाचे. मस्त डीप क्लिनिंग केली देवाची, मस्त क्लीन वगैरे करून घेतलं. आणि नंतर मग देवाची साडी वगैरे पूजा वगैरे केली, मस्त देवीला सजवलं. आणि नंतर मग तीन वाजता आम्ही तिथे घट बसवला देवीचा आणि खूप मस्त दिसतीये देवी. आणि तिला अशी पिंक कलरमधून साडी घातलेली देवीला, मस्त फुलांनी सजवले, ओटी वगैरे भरली आहे, हळदी कुंकू लावले. आरवी पण इथं मस्त देवाचा बाप्पा करून उभी राहिली आहे. सो आजच्यासाठी एवढाच व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.